स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
विवाहाचं सुखदुःख हा केवळ नियतीचा खेळ असतो. विवाहासमयी वाटणारं सुख कालांतरानं दुःखाला कारणीभूत होत असतं. सारा मानवी संसारच योगायोगाने भरलेला आणि भारलेला असतो. त्या ठिकाणी व्यक्तिगत संसाराची गत काय असणार? एकोणावीसशे एक सालच्या माघ महिन्यात नाशिकला माझं लग्न लागलं. माझ्या थाटामाटाच्या लग्न सोहळ्यात कुसुमनं भाग घेतला होता किंवा नाही कुणास ठाऊक, मला ते नीटसं स्मरत नाही. परंतु लग्नानंतर चार पाच दिवसांनी मी तिच्या घरावरून कुठेसा चाललो होतो. नेमकी संध्याकाळचीच वेळ होती. कुसुम गच्चीवर उभी होती. कुठेतरी शून्य दृष्टीने बघत होती. गच्चीवरच्या एका कुंडीपाशी उभं राहून अर्धोन्मिलित कळ्या तोडताना तिला मी एकदा बघितलं होतं. दोन्ही हात वर करून ती फुलं तोडीत होती. त्यावेळेस तिचं तारुण्य माझ्या दृष्टीत भरलं होतं. ती जेव्हा फुलांनी डवरलेल्या वेलीच्या मागे गेली होती तेव्हा तनुतलेवरील मोगरीची मोहक फुलं फुललेली मला दिसली होती. आणि आता सारंच दृश्य पालटलं होतं. माघ महिना होता. मोगरीला बहर आलेला नव्हता. मोगरीची ती वेल काहीशी खुरटलेली, सुकलेली वाटत होती आणि तशीच कुसुमही. त्या दिवशी मी तिला बहरलेल्या मोगरीची फुलं खुडताना पाहिलं होतं. बहरलेल्या सुगंधानं मत्त झालेल्या मोगरीप्रमाणेच कुसुम मला त्यावेळी वाटली होती. तिचं ते रूप माझ्या मनावर ठसून गेलं होतं. माझ्या प्रतिभेनं त्यावर चार ओळी गायलेल्या होत्या. त्या ओळी मला पुन्हा आठवल्या. सायंकाळी तू तोडीत असता जाई जुईच्या फुला, माडीवरुनी सुंदर कन्ये पाहियली मी तुला. उंचविता कर छातीवरी ये चोळी तटतटुनी, कुरळ केश रुळताती गोरट्या मानेवरी सुटुनी. आता कुसुमकडे माझी दृष्टी जाताच मला त्या ओळी नेमक्या आठवल्या. मी कवितेत केलेल्या वर्णनाशी विरोधाभास दर्शवणारं कुसुमचं आजचं रूप पाहून मी मनाशी हळहळलो. वस्तुतः अशा प्रसंगात माझं मन कधी स्थितप्रज्ञाची भूमिका सोडत नाही. सारासार विवेकाची जणू उपजतच जाण त्याला आलेली आहे. परंतु त्यावेळी कुसुमकडे पाहताना माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात एक प्रकारची अनामिक हळहळ लागून राहिली एवढं मात्र खरं.
मी क्षणभरच तिच्याकडे बघत राहिलो आणि नेमकी त्याच वेळी तिची दृष्टी माझ्याकडे वळली. आमची दृष्टादृष्ट झाली. तिचे ते भावस्पर्शी टपोरे नेत्र मला कितीतरी प्रश्न विचारित आहेत असा स्पष्ट भास मला झाला. मला एक गोष्ट आठवली. माझं लग्न झाल्यानंतर दोन चार दिवसांचीच गोष्ट असेल. आपल्या हातात बकुलमाला घेऊन वहिनी माझ्या पत्नीला म्हणत होती, माई, ही घे बकुळीची फुलं, कुसुमनं धाडली आहेत तुझ्यासाठी. त्यावेळी त्या बकुलमालेचा अन्वयार्थ लावण्याची गरज मला भासली नव्हती. परंतु आता कुसुमच्या दृष्टीत माझी दृष्टी मिसळताच मला त्या बकुळीच्या फुलांची व्यथा समजली. ती फुलं देताना कुसुमनं माझ्या पत्नीकरवी जणू मला कळवलं होतं, ही बकुळीची फुलं, यांचं निर्माल्य झालं तरी त्यांचा सुगंध दरवळतच असतो बरं. माझी प्रीती निष्फळ झाली असली तरी तिचा सौरभ जन्मजन्मांतरी विरणार नाही. कुसुमकडे बघता बघता माझ्या मनात आलं, जिना चढून वर जावं, तिला समोर बसवून घ्यावं आणि तिला नीटपणानं सारं सारं समजावून सांगावं. मी लग्न का केलं? मला लग्न करायचं नव्हतं असं मी थोडंच म्हटलेलं होतं. हरतालकेच्या दिवशी मी तिला माझ्या धगधगत्या क्रांतिकार्याची कल्पना दिली होती एवढंच, आणि त्या मार्गावर पसरणाऱ्या ज्वालेपासून दूर राहण्याचा तिला सल्ला दिला होता. कुसुमच्या दृष्टीतली आर्तता मला सांगत होती, मीही त्या मार्गावरून आले असते की, का नाही म्हटलत मला? तिच्या या प्रश्नाला उत्तर देणं शक्यच नव्हतं. प्रीती ही नेहमीच सफल होण्याकरता जन्माला आलेली नसते हे कसं सांगावं या वेड्या मुलीला? काही माणसं केवळ भावस्वप्नात रमणारे असतात, काही वास्तवतेच्या खडतर मार्गावरून चालणारे असतात. हे दोन मार्ग भिन्न असले तरी प्रीती मात्र एकच असते. तिचा उगम होताना दोन्ही मनोभावना सारख्याच असतात. नंतर त्या प्रीतीच्या प्रवाहाचे मार्ग भिन्न होतात एवढंच. काही लोक प्रीतीच्या सफलतेतच सुख मानतात, तर काहींना त्या प्रीतीचा साक्षात्कार झाल्याचंच समाधान वाटतं. ते आपल्या मार्गानं पुढे जातच राहतात, प्रीतीच्या सौरभाचा सुगंध अंतर्यामी साठवून. हे सारं कुसुमला सांगण्याची माझी इच्छा होती. मी तिच्या प्रीतीचा अपमान वा अवमानही केलेला नव्हता, परंतु माझा मार्ग वेगळा होता. कुसुमचा जीवन प्रवाह वेगळ्या वाटेनं जाणार होता. खडकाळ मार्गावरून जाणाऱ्या नदीच्या पात्रात फुलं थोडीच फुलतात. अंतःकरणात प्रीतिपुष्प फुलायला कालही अनुकूल असावा लागतो. त्या भावपुष्पांची माला गुंफायला इथे सवड होती कुणाला? मी कुसुमच्या घरासमोर क्षणकाल थांबलो. पुन्हा दृष्टी वर करून पाहिलं. कुसुम आत निघून गेली होती. मोगरीची वाळलेली खुडलेली पानं वाऱ्याबरोबर भिरभिरत खाली आली होती.
आजही ते दृश्य जसेच्या तसं माझ्या डोळ्यांसमोर उभं राहतं आणि ते दृश्य पाहिल्यावर त्या प्रसंगी माझ्या मनात जे विचार जागृत झाले होते ते विचार जसेच्या तसे मला स्मरतात. नाशिक सोडून मी कॉलेज शिक्षणासाठी पुण्याला निघालो होतो. रात्रीच्या गाडीनं मी चाललो होतो. देवळाली स्टेशनवर गाडी थांबली आणि भराभर एका डब्यात हिंदी सैनिक शिरले. काळजीनं काळवंडलेल्या त्यांच्या मुद्रा मला त्या मंद प्रकाशातही स्पष्ट दिसल्या. बिचाऱ्यांना निरोप द्यायलाही कुणी नव्हतं. शे पाचशे सैनिक एकत्र असूनही त्यांच्यापैकी प्रत्येकाला एकलेपणाची जाणीव झालेली दिसत होती. बहुधा ते मायभूमीचाच निरोप घेत असावेत आणि दूर देशी जात असावेत. आपल्या मायभूमीचा शत्रू जो इंग्रज, त्याच्या शत्रूशी त्यांना सामना करावा लागणार होता. हिंदी सैन्य हे आघाडीवर लढणारं असल्यामुळे सारी पलटणच्या पलटण धारातीर्थी पतन पावून पावन होणार होती. मायभूमीसाठी नव्हे तर शत्रूच्या मायभूमीसाठी. माझ्या मनात विचार आला, या साऱ्यांनी आपल्या बंदुकीची तोंड ऐनवेळी फिरवली तर? आणि देशातील साऱ्याच हिंदी पलटणींनी आपल्या बंदुकीची तोंड फिरवली तर काय बहार येईल? आपली मातृभूमी त्या क्षणी मुक्त होईल, पण हे सारं घडणार कसं? आणि तो मुक्तीचा क्षण येणार तरी कसा? प्रत्येक सैनिकाच्या घरी माझ्यासारखी येसुवहिनी असती तर तो मुक्तीचा क्षण आजच आला असता. या सैनिकांच्या घरच्या प्रेमळ मंडळींनी त्यांना कशा तऱ्हेचा निरोप दिला होता या गोष्टीची मला काय कल्पना असणार? पण मला मात्र माझ्या येसुवहिनीनं निघताना निरोप दिला होता तो मी आजन्म विसरणार नव्हतो. घरून निघताना तिनं माझ्या हातावर दही घातलं. मी खाली वाकलो. तिच्या पायांना स्पर्श केला. मला गहिवर आवरला नाही. तिच्या पायांवर मोजकेच अश्रुबिंदू सांडले. हात धरून मला उठवत ती म्हणाली, भाऊजी, आता डोळ्यात पाणी का? सारं चांगलं झालंय. आता घरचं नाव चांगलं करण्याचं काम तुमचं आहे. मला निरोप द्यायला ती स्टेशनवर आली नाही. ती आली नाही म्हणून माईलाही येता आलं नाही. सारं स्थानक मित्रमंडळींनी भरून गेलं होतं. पण त्या गर्दीत माझी वहिनी नव्हती ही उणीव मला भासलीच. घरून निघताना ती एवढंच म्हणाली, आता स्टेशनवर येत नाही हां भाऊजी. लांबपर्यंत पोचवायला गेलं म्हणजे गेलेलं माणूस लवकर परत येत नाही. जाताना एकदा मागे बघा म्हणजे लवकर याल. मी मागे वळून बघितलं, पण तरीही तिच्या डोळ्यात अश्रू तरारलेले दिसले नाहीत. तिनं दोन्ही हात आशीर्वाद दिल्यासारखे वर केले होते आणि ती काहीतरी पुटपुटली होती. घरचं नाव चांगलं करण्याचं काम तुमचं आहे, असं वहिनीनं मला सांगितलं आणि माझ्या शिरावर एक ओझं ठेवून दिलं. त्याप्रमाणे देशाचं नाव चांगलं करण्याचं काम तुमचं आहे असं त्या सैनिकांना निरोप देताना सांगणारी वहिनी कुणी असेल का?
गाडी भरधाव चालली होती आणि मनात पुन्हा पुन्हा हेच विचार येत होते की एखाद्या देवीला बळी देण्यासाठी बकरी न्यावीत त्याप्रमाणे संग्राम देवतेला बळी देण्यासाठी या सैनिकांना नेण्यात येत आहे. बळी हा द्यायलाच हवा, तो द्यावाच लागतो, पण स्वदेशासाठी, स्वजनांसाठी. हे सारे सैनिक बळी चालले आहेत ते परक्यांसाठी, आपलं पारतंत्र्य पक्कं करण्यासाठी. कुठल्याशा स्थानकावर गाडी बराच वेळ थांबली. वारुळातून भराभर मुंग्या बाहेर पडाव्यात त्याप्रमाणे एका डब्यातून ते सैनिक बाहेर पडले. फलाटाच्या फरशीवर त्या सैनिकांचे बूट खाडखाड वाजले आणि काही वेळानं तो खडखडाट हवेत विरून गेला. फलाटावर आधीच एक शेकोटी पेटलेली दिसत होती. त्या शेकोटीसमोर दोन चार खेडूत हात चोळीत शेकीत बसले होते. काही सैनिक त्या शेकोटीसमोर जाऊन उभे राहिले आणि त्यांनी अंगात हुडहुडी भरल्याचा आविर्भाव केला. त्या सरशी शेकोटीसमोर बसलेली दोन चार माणसं आदबीनं उठून दूर झाली आणि त्या सैनिकांना शेकोटी मोकळी करून दिली. काही सैनिक भर फलाटावर बसकण मारून त्या शेकोटीसमोर शेकू लागले. गाडीच्या इंजिनात काहीतरी बिघाड असला पाहिजे. गाडी बराच वेळ सुटेना. उभ्या असलेल्या एका सैनिकानं भली मोठी जांभई दिली आणि तोंड मिटता मिटता तो म्हणला, केव्हा सुटणारे गाडी कुणास ठाऊक, काळ जातो क्षणाक्षणा. माझ्या मनाशी मी एकदम उद्गार काढला, अरे ही तर समर्थांची उक्ती. मानवी देहाची क्षणभंगुरता दर्शवण्यासाठी समर्थांनी या उक्तीचा उच्चार केलेला आहे हे मला पक्कं स्मरत होतं. रामदासांची संपूर्ण उक्ती मनासमोर चमकून गेली. काळ जातो क्षणाक्षणा, मूळ येईल मरणा. एवढ्यात दुसरा एक सैनिक कबीराचा दोहा म्हणू लागला, ये तो दो दिन की जिंदगानी, मत करना मगरोरी. त्याचं गाणं थांबवून दुसरा एक सैनिक मध्येच विचारतो, क्यों रे, किसने की है मगरुरी? गाणारा उत्तर देतो, अपने दुश्मन ने. गाणारा पुन्हा विचारतो, कौन दुश्मन? त्याला काही सांगता येईना. आपला दुश्मन नेमका कोण आहे हे त्याला तरी कुठे माहीत होतं. मला काय वाटलं कुणास ठाऊक. मी खाली उतरलो आणि सहजगत्या कबीराचा दोहा म्हणणाऱ्या त्या सैनिकाला विचारलं, कुठे चालली आहे पलटण? त्या सैनिकानं नकारार्थी मान हलवून म्हटलं, मालूम नहीं, किसी अंजान मंजिल पर. दुसरा सैनिक म्हणाला, अननोन डेस्टिनेशन. एवढ्यात गाडीची शिट्टी वाजली. काही काळ धावपळ झाली. सारे उतारू भराभर आपापल्या डब्यात शिरले आणि गाडी सुरू झाली.
अननोन डेस्टिनेशन, अज्ञात प्रदेश. क्षणभर भास झाला, ही सारी गाडीच अखाताच्या प्रदेशाकडे चाललेली आहे. मग माझं मलाच हसू आलं. मनाशी म्हणालो, साऱ्या मानवजातीलाच अखेरीस अज्ञाताकडेच महाप्रयाण करायचं असतं. अवघी लोकयात्रा त्याच प्रवासाला निघालेली आहे, आपणही त्यातलेच. त्या बिचाऱ्या सैनिकांना तरी आपल्या प्रवासाचा ठावठिकाणा कुठून माहीत असणार? त्यावेळी जगात सगळीकडेच धामधूम सुरू होती. युरोपच्या एका कोपऱ्यात असलेल्या इंग्लंडसारख्या टिसभर बेटाची सत्ता चारी खंडात पसरली होती. हिंदुस्थानात तर त्या सत्तेनं चांगलंच मूळ धरलं होतं. राणीचा जाहीरनामा घोषित झाल्यापासून गेल्या तीस चाळीस वर्षात त्या सत्तेची पाळंमुळं खोलवर रुजली होती आणि त्या मुळांना खतपाणी घालण्याचं काम आमचेच देशबांधव करत होते, कधी भयानं तर कधी भ्रमानं. ब्रिटिश राज्यकर्ते सत्तेच्या उन्मादानं उन्मत्त बनले होते आणि त्या सत्तेच्या नशेत अनिर्बंध राजकारभाराचा आसूड हाती घेऊन हिंदुस्थानच्या दीन दुबळ्या रयतेच्या पाठीवर त्या आसुडाचे निर्घृण प्रहार करत चालले होते. त्यातच दुष्काळ आणि प्लेग यांच्या सतत चाललेल्या पाठशिवणीच्या खेळामुळे सारी जनता बापुडी बनली होती, निस्सत्व होऊन गेली होती. त्यांची मनं खचली होती, मनगटं पिचली होती. साऱ्या जगाला आपल्या न्यायीपणाचा दिमाख दाखवणाऱ्या इंग्रजांच्या हिंदी राज्यकारभाराचं सूत्र होतं पक्षपात. न्यायदानासारख्या पवित्र कार्यात काळा गोरा हा भेद सर्रास सुरू होता. गोऱ्यांचा कायदा वेगळा, काळ्यांचा कायदा वेगळा, काळ्यांसाठी काळा कायदा. ठाई ठाई जीत आणि जेते या भेदाभेदाची तप्त मुद्रा साऱ्या इंग्रजी राज्यकारभारावरच ठोकलेली दिसत होती. पाताळ यंत्री राज्यकर्ते आणि नेभळी प्रजा, कारस्तानी कारभारी आणि कापुरुष कारकून अशा जोड्या राज्यकारभारात जमल्या होत्या. इंग्रजांच्या राज्यकारभाराचे ते दिवस आठवले म्हणजे आजही त्यांच्या माना शर्मेनं खाली जातील. राज्यकर्ते राष्ट्रनिष्ठ नव्हते, कारण ते राष्ट्र त्यांचं नव्हतंच. नोकर स्वामीनिष्ठ नव्हते, कारण तो स्वामी त्यांचा नव्हता. प्रजा राजनिष्ठ नव्हती, कारण तो राजा तिचा नव्हता. बळप्रयोगानं त्यानं राज्य प्रस्थापित केलं होतं. नेटिव्ह लोक जसे निशस्त्र झाले होते तसेच निस्सत्व बनले होते. मुकी बिचारी कुणी हका अशी दीनदुबळ्या मेंढरांसारखी त्यांची अवस्था झाली होती.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.